पोलीस विभागात कार्यरत असताना दोन हजार अकरामध्ये मयत झाले व माझी आई दोन हजार बारामध्ये मयत झाली. त्यामुळे माझी प परिस्थिती ही गंभीर व हालाकीची झाली होती. प परंतु आज मला अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळाल्यामुळे माझी परिस्थिती सुधारेल. मी मुख्यमंत्री साहेब तसेच उपमुख्यमंत्री साहेब, जिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब आणि ज्या कार्यालयामध्ये माझी नियुक्ती झाली त्या कार्यालयाचे कमिशनर साहेब व सर्व प्रशासनाचे आभार मानते.
मित्रांनो, शासन जर संवेदनशील असेल आणि प्रशासन जर गतिमान असेल तर कशा पद्धतीने आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये काम होऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण हे आजचा कार्यक्रम आहे असं मी मानतो. महाराष्ट्र शासनाच्या एकशे पंच पन्नास दिवसाचा जो विशेष कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण राबवतो आहोत, यामध्ये अमरावती जिल्ह्यातला जो रोजगार मेळावा आज आपण आयोजित केलेला आहे, यासाठी आज अनेक युवक आणि युवतींना रोजगार उपलब्ध होत आहे. ही अतिशय आनंदाची, अभिमानाची व अतिशय समाधानाची बाब आमच्या सर्वांसाठी आहे.
तसेच आज अ, मी आपल्याला सांगू इच्छिते की आमचे पूर्ण अ, विभागामध्ये आज एक हजार एकशे चौदा लोकांना नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहे. त्यामध्ये अमरावतीमध्ये सगळ्यात जास्त नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहेत, तीनशे सत्त्याण्णव नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहेत. त्यामध्ये दोनशे तेरा लिपिक टंकलेखकला आणि एकशे चौऱ्याऐंशी अनुकंपा भरतीसाठी.